विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम इयत्ता पहिली विद्यार्थी कृतीपुस्तिका Krutipatrika तेहतीसचा आता आपण अभ्यास करत आहोत. प्रश्न काय आहे पहा. खाली खूप खाद्यपदार्थांची चित्रे दिलेली आहेत, त्यातील आरोग्यास योग्य असणाऱ्या पदार्थांना गोल कर. आपण प्रत्यक्ष आता ती प्रत्येक जे पदार्थ आहेत त्यांची माहिती घेऊया. आता पहिला पदार्थ कोणता आहे? मांस. आता शरीराचं कॅल्शियम वाढवण्यासाठी मांस खाणं हे आपल्याला गरजेचं आहे, त्यामुळं ही कृती आपल्याला योग्य ठरू शकते, म्हणून आपण त्याला काय करायचं? गोल करायचं. त्यानंतर पुढचं चित्र कशाचं आहे पहा, आईस्क्रीम. आईस्क्रीम खाणं बरोबर आहे का? नाही, कारण आईस्क्रीम खाणं हे आरोग्याला हितकारक हितकारक नसतं, म्हणून ही कृती चुकीची आहे. त्यामुळे या चुकीच्या कृतीला आपण गोल, चुकीच्या खाद्यपदार्थाला आपण गोल करायचा नाही. त्यापुढील कुठलं चित्र आहे पहा, कलिंगड. कलिंगड हे फळ आहे आणि शरीराला खाण्यासाठी खूप चांगलं आहे, त्यामुळं हे आपण खाऊ शकतो, त्यामुळं त्याला आपण गोल करूया. त्यापुढील कुठलं फळ आहे, कुठला खाद्यपदार्थ आहे, तर टोमॅटो. टोमॅटो देखील आपल्या शरीराला खाण्यास योग्य आहे, त्यामुळं टोमॅटोला देखील आपण गोल करूया. त्यानंतर कोणतं फळ आहे पहा, केळी. केळी आपल्या शरीराला खाण्यास योग्य आहे का? जरूर जरूर केळी खावीत, कारण केळी हे फळ आपल्या आरोग्याला फायदेशीर ठरते, म्हणून केळी या फळाला आपण गोल करूया. त्यानंतर काय दिलेलं आहे, ग्लासमध्ये ज्यूस दिलेला आहे. तर ज्यूस हे पदार्थ खाणं बरोबर आहे का? नाही, म्हणून याला आपण गोल करणार नाही. त्यापुढे काय दिलेलं आहे पहा, बदाम. बदाम हे शरीराला खाणं खूप फायदेशीर ठरतं, मुलांचे प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी बदाम हे खूप छान असतं, त्यामुळं बदाम हे आपल्या शरीराला हितकारक आहे, म्हणून त्याला आपण गोल करूया. त्यानंतर आहे चॉकलेट. चॉकलेट खाणं योग्य आहे का? नाही, म्हणून आपण त्याला गोल करू शकत नाही. त्याखाली काय दिले आहे पहा, वेपर्स. वेपर्स खाणे योग्य आहे का? नाही, म्हणून वेपर्सला आपण गोल करू शकत नाही. त्यानंतर दिलेलं आहे कोल्ड्रिंक्स. कोल्ड्रिंक्स पिणं योग्य आहे का? नाही, कोल्ड्रिंक्समध्ये भेसळ असू शकते, त्याचा शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतो, त्यामुळे कोल्ड्रिंक्स पिणं आरोग्याला हानिकारक आहे, म्हणून ते आपण प्यायचं नाही. त्यानंतर पुढं काय दिलेलं आहे पहा, लिंबू. लिंबू शरीराला योग्य आहे का? आहे, कारण लिंबूमध्ये लिंबू सरबत करून आपण पिऊ शकतो. आपले प्रतिक्षा प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आपण लिंबू आपल्या शरीरामध्ये योग्य आहे, म्हणजे आपण खाऊ शकतो. लिंबूचा सरबत करून आपण खाऊ शकतो, म्हणून लिंबू हा शरीराला हानिकारक ठरत नाही, तो हितकारक आहे, म्हणून त्याला आपण गोल करूया. त्यानंतर पुढचं कुठलं चित्र आहे तर भाजी. तर भाजी शरीराला योग्य आहे की अयोग्य? योग्य आहे, म्हणून आपण त्याला गोल करूया. म्हणजे आरोग्याला हितकारक आणि हानिकारक कोणकोणत्या बाबी आहेत ते इथं आपल्याला या व्हिडिओमधून समजतं. तर सदरच्या कृतीपत्रिका तेहतीसमधून आपण आरोग्यासाठी हितकारक कोणकोणत्या वस्तू आहेत, कोणकोणते पदार्थ आहेत याची माहिती पाहिलेली आहे. धन्यवाद.